माढा तालुक्यात आई व मुलाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. एका निष्ठुर आईने पोटच्या 6 वर्षाच्या कवळ्या मुलावर कुऱ्हाडीने वार केलेत. महिलेने कुऱ्हाडीने वार करत आपल्या मुलाच्या शरीराचे दोन तुकडे केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मुलाची हत्या केल्यानंतर महिलेने स्वतः विष प्राशन करून आपले जीवन संपवण्याचा प्रयत्न केला आहे. ही घटना सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील कव्हे गावात घडली आहे. या घटनेने संपूर्ण सोलापूर जिल्हा हादरला आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रणव गणेश चोपडे असे हत्या झालेल्या चिमुकल्याचे नाव आहे. कौशल्या उर्फ कोमल असे आरोपी आईचे नाव आहे. मुलाचे दोन तुकडे केल्यानंतर कौशल्याने तणनाशक प्राशन करून आपल्या जीवनाचा शेवट करण्याचा प्रयत्न केला आहे. तिला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. मृत मुलाचे आजोबा नारायण चोपडे वय 57 यांनी कुर्डवाडी पोलीस ठाण्यात या संदर्भात फिर्याद दिली आहे. त्यानुसार कौशल्या हिच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. आपल्या मुलाचे दोन तुकडे करण्यापर्यंत महिलेने टोकाचे पाऊल का उचलले याबाबत अद्यापही कारण समोर आले नाही. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी नारायण व त्याची पत्नी पार्वती मौजे 5 पिंपळे, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव येथे नातेवाईकाच्या लग्नासाठी गेले होते. दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास त्यांची सून कौशल्या हिने फोन करून सांगितले की तिने मुलगा प्रणवचा खून केला आहे. तेव्हा धक्का बसलेल्या नारायण चोपडे यांनी कौशल्याचा भाऊ आणि आपला मुलगा गणेश याच्याशी संपर्क साधून माहिती दिली आणि त्या दोघांनाही तात्काळ घटनास्थळी जाण्यास सांगितले. दरम्यान गणेश हा घरी धावून आला असता घरातील दृश्य पाहून तो पार कोसळलाच. कौशल्याने बाळाच्या शरीरावर कुऱ्हाडीने वार करून त्याचे दोन तुकडे केले होते. या घटनेनंतर कौशल्याने तणनाशक औषध घेऊन स्वतःचा शेवट करण्याचा प्रयत्न केला आहे.